आपण पाहत आहात Metro City Live.
पुण्यातील कोंढवा परिसरात पोलिसांनी अवैध दारू विक्रीवर मोठी कारवाई करत कोट्यावधीच्या घबाडाचा पर्दाफाश केला आहे. कोंढव्यातील काकडे वस्ती, गल्ली नंबर 2 येथे प्रोव्हिबिशन अॅक्ट अंतर्गत करण्यात आलेल्या या कारवाईत बंद कपाटात लपवून ठेवलेली देशी विदेशी दारू आणि मोठ्या प्रमाणात रोख रक्कम पोलिसांच्या हाती लागली आहे. पोलिसांच्या झडतीदरम्यान तब्बल 2,05,900 रुपयांचा दारूचा मुद्देमाल आणि 1,41,050 रुपये रोख रक्कम असा एकूण 3,44,000हून अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या दारूमध्ये 50 एमएलचे फुगे, कॅनमधील दारू, number 1, IB, RS, classic gold, Vulcan blue, derby special, old monk rum, Tango पंच अशा विविध नामांकित ब्रँडचा समावेश आहे. या प्रकरणी संबंधित आरोपींवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास कोंढवा पोलीस करत आहेत. या कारवाईमुळे कोंढवा परिसरातील अवैध दारू विक्रीवर मोठा आळा बसणार असल्याचे बोलले जात आहे.
आज कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काकडे वस्ती, गल्ली नंबर 2 या ठिकाणी माझे डीबीचं पथक व त्यांचा स्टाफ असे सर्वांनी मिळून एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यावरून एक प्रोव्हिशनची रेड केलेली आहे. सदर रेडमध्ये एकूण प्रोव्हिशनचा 2 लाखाचा माल मिळून आला, तसेच रोख रक्कम 1,41,000 ही मिळून आली. तर सदर पथकाने आणखीन काही दारूचा साठा वगैरे मिळतो का काय म्हणून त्या घरामध्ये सर्च केला असता त्या ठिकाणी अजून काही रक्कम मिळून आली. तर ही सर्व आम्ही दोन पंचासमक्ष जप्त केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जी रक्कमची अमाऊंट जी आहे ती टोटल 1,85,000 इतकी असून आणि 2 लाखाचा प्रोव्हिशनचा माल हा आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे.
मालकाचं नाव काही?
याच्यामध्ये एक महिला व दोन जेंट्स आहेत.
FIRवर कुणाचं नाव दाखल झालं आहे का आतापर्यंत?
त्याचं प्रोसेस चालू आहे, FIRचं काम दाखल करण्याचं चालू आहे.
जे रहिवासी आहेत त्यांच्याकडे अजून पैशाची होण्याची संभावना आहेत का?
याबाबतचा तपास आपण आणखी यापुढे करणार आहोत.
सध्या इलेक्शन येतात, त्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर तर हे पैसे वाटण्यासाठी आणलेत नव्हते.
ते आपणाला तपासामध्येच सर्व गोष्टी निष्पन्न होतील.